नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न सराव संच दोन पॉईंट एक यामधील प्रश्न क्रमांक अकरावा बघा काय आहे. तीन स्टार ही तीन अंकी विषम संख्या आहे. सर्व स्टारची किंमत समान असेल तर खालीलपैकी कोणती संख्या तिची विभाजक असेल? आता हे तीन स्टार दिलेले आहेत तर विषम संख्या आहे ती, आणि ह्या तीनही स्टारची किंमत काय सांगितली इथे समान आहे. मग तीन ही जी संख्या आहे <coughs> ती यांची विभाजक असणार आहे. आता खालीलपैकी सातने निःशेष भाग जाणारी संख्या ओळखा. तर तिथे पर्याय क्रमांक आहे आपला एक. आता इथे प्रश्न क्रमांक तेरा बघा काय आहे. विभाज्य व विभाजक समान असणाऱ्या भाज्याचा एक व्यतिरिक्त केवळ एकच अवयव असेल तर ती संख्या कोणत्या प्रकारची असेल? तर ती मूळ संख्या असणार आहे, पर्याय क्रमांक एक. कारण विभाज्य आणि विभाजक समान आहेत आणि भाज्याचा एक व्यतिरिक्त केवळ एकच अवयव असतो, तर ती संख्या मूळ असते. यासाठी तुम्हाला मूळ संख्या, संयुक्त संख्या काय आहेत ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता चौदावा प्रश्न बघा, विभाज्य व विभाजक समान असताना भागाकार ही क्रिया केली असता भागाकार किती येईल? आता इथे विभाज्य पण विभाजक आणि विभाज्य हे दोघंही समान आहे, तर त्याचा भागाकार किती येणार आहे? एक. म्हणजे दोन आणि दोन आणि दोनला भाग दिला म्हणजे बे एक बे अशाप्रमाणे, असं त्याचा उत्तर आहे. आता इथे प्रश्न क्रमांक पंधरा बघा, विभाज्य व भागाकार यांचा भागाकार टिंबटिंब संख्या एवढा असतो, विभाजक विभाजका एवढा असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा बघा, सोबतच्या आकृतीमधील <coughs> तक्ता नीट अभ्यासा आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. पहिल्या व शेवटचा स्तंभ वगळता प्रत्येक स्तंभात किती मूळ संख्या आहेत. आता इथे ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला मूळ संख्या कोणत्या आहेत हे आधी माहीत असणं गरजेचं आहे. ते जर तुम्हाला माहीत असेल तर हा प्रश्न तुम्ही अगदी कमी वेळात चटकन सोडवू शकता. तर आता हा पहिला आणि शेवटचा स्तंभ सोडायचा आहे. म्हणजे ह्या दोन स्तंभांच्या व्यतिरिक्त हे जे तीन स्तंभ आहेत यातील तुम्हाला मूळ संख्या शोधायच्या आहेत. म्हणजे प्रत्येकी किती आहेत, प्रत्येक स्तंभात दोन, कारण इथे सात आणि अकरा या दुसऱ्या स्तंभात, या तिसऱ्या स्तंभात तेरा आणि सतरा आणि चौथ्या स्तंभात येते एकोणीस आणि तेवीस. म्हणजे ह्या तीन स्तंभांमध्ये प्रत्येकी दोन मूळ संख्या आहेत. आता इथे प्रश्न क्रमांक सतरा बघा काय आहे. सोबतचा तक्ता नीट अभ्यासा व पहिल्या स्तंभात किती संख्या मूळ संख्या नाहीत हे सांगा. <coughs> आता पहिला स्तंभ कोणता आहे आपला, हा. मग यामध्ये किती संख्या मूळ संख्या नाही तर एक ही मूळ संख्या नाही आहे. त्यानंतर सात ही मूळ संख्या आहे, तेरा मूळ संख्या आहे, एकोणीस मूळ संख्या आणि पंचवीस ही मूळ संख्या नाही आहे. म्हणजे एक आणि पंचवीस म्हणजे किती झाल्या त्या दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर प्रश्न क्रमांक अठरा बघा, खालीलपैकी अयोग्य विधान निवडा. दोन व पाचने निःशेष भाग जाणाऱ्या संख्यांना दहाने निःशेष भाग जातो. सहाने निःशेष भाग जाणाऱ्या संख्यांना दोन व तीनने निःशेष भाग जातो. सातने निःशेष भाग जाणाऱ्या सर्व संख्या विषम असतात आणि सहाने निःशेष भाग जाणाऱ्या सर्व संख्यांच्या एक दोन तीन सहा एक सामायिक विभाजक असतात. आता सातने जर एखाद्या संख्येला निःशेष भाग गेला, म्हणजे जाणाऱ्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या विषम असतील का, तर असं काही नाही आहे. चौदाला सुद्धा सातने निःशेष भाग जातो, अठ्ठावीसला सुद्धा सातने निःशेष भाग जातो. त्यामुळे हे पर्याय क्रमांक तीन हे विधान काय आहे, अयोग्य आहे. आता इथे प्रश्न क्रमांक एकोणीस बघा काय आहे. एखाद्या संख्येला दोन व तेराने निःशेष भाग जात असेल तर त्या संख्येला टिंबटिंबाने निःशेष भाग जातो. सव्वीस, कारण दोन आणि तेराने निःशेष भाग जातोय सव्वीसला, त्यामुळे त्या संख्येला सव्वीसने पण काय होतं, निःशेष भाग जातो. वीस क्रमांकाचा प्रश्न बघा शेवटचा ह्या सराव संचातला. वीसने विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या टिंबटिंबाने विभाज्य असतात. पर्याय क्रमांक तीन. केवळ दहाने असतील का, नाही. केवळ दोन आणि दहाने असतील का, नाही. एक दोन चार पाच वीस दहा वीसने, कारण एकने पण वीसला भाग जातो, दोनने वीसला भाग जातो. चार पाच दहा आणि वीस या सर्व संख्यांनी वीसला <coughs> भाग जातो आणि दोन केवळ दोन चार पाचने जातो का, तर नाही. म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर. अशा प्रकारे आपला सराव संच दोन पॉईंट एक या पूर्णपणे अभ्यासून झालेला आहे.
आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.